सामाजिक चळवळीत अनेक प्रकारचे नेते असतात. काही लोक केवळ बडबड करण्यात पटाईत असतात, तर काही लोक बोलण्यापेक्षा कृती करण्याला महत्त्व देतात. निर्झरासारखा खळखळाट करण्यापेक्षा गंगाधारेसार संत वाहत अवघा महाराष्ट्र चिंब करणारा एक नेता कोण असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मंडणगड तालुका संपर्क प्रमुख महेशभाई गणवे होय. शांत, संयमी, मितभाषी, कणखर, कल्पक, चारित्र्य संपन्न आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून महेशभाई यांचे सर्वसामान्य युवा वर्गात नावलौकिक मिळालेले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे स्वच्छ प्रतिमा आणि चारित्र्य संपन्नता लाभलेले एक असामान्य भविष्यातील दमदार नेतृत्व म्हणून महेशभाई गणवे पाहिले जात आहेत. व्यक्तिमत्वासाठी लागणाऱ्या पट्टीतील या अनेक निकषांशिवाय संयमी, स्पष्ट वक्तेपणा, मनमिळाऊ स्वभाव, जनसेवेसाठी सदैव तत्पर आणि महत्त्वाची बाब म्हणजे खऱ्याला खरे आणि खोट्याला खोटे म्हणणारे स्पष्ट वक्ते नेते म्हणजे महेशभाई होय. दूरदृष्टीने झपाटून काम करणारं गतिमान नेतृत्व, त्यांच्यासोबत काम करताना वेगळीच ऊर्जा मिळते. त्यांनी जेव्हापासून युवा संघटनेची जबाबदारी स्वीकारली आहे त्या प्रत्येक जबाबदारीत सतत जागृत असणार नेतृत्व म्हणजे महेशभाई यांच्यात पाहावयास मिळते. नागरिक आणि युवकांच्या समस्या जाणणारा नेता म्हणून महेशभाई आवर्जून उल्लेख करावा लागेल. होणारे फायदे तोटे, दूरगामी परिणाम यांचा विचार करून सखोल अभ्यास करून कामास सुरुवात करण्याची खास हातोटी म्हणजे महेशभाई आहे. महेशभाई गणवे यांचा जन्म दिनांक दोन जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका येथील टाकेडे या छोट्याशा खेड्यातील एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. मुळातच आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने आईवडिलांनी कसेबसे त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण केले. जमेल त्याला त्याच्या गरजेनुसार जमेल ती मदत करणे व त्याच्याकडून कुठलीही अपेक्षा न ठेवणे हा महेशभाईंच्या आयुष्याचा एक भाग बनून गेला होता. कोविडमध्ये एक देणगीदार, एक उत्तम दाता म्हणून महेशभाईंची ओळख संपूर्ण दापोली मतदारसंघात बनून गेली आहे. महेशभाईंच्या ठाई असलेल्या समाजसेवकांची खरी ओळख कोविडने दापोली मतदारसंघास करून दिली. मतदारसंघातील खेड, दापोली व मंडणगड तालुक्यात कोविड विरुद्ध लढ्यात आरोग्य सुविधा पुरवण्याचे त्यांनी केलेले कार्य व मदत अलौकिक आहे. संकट संधीने समाजसेवक, कोविड वॉरियर अशी नवीन व कधीही पुसता न येणारी मिळवून दिली आहे. कोविडसारख्या ओळख महेशभाईंना जागतिक महामारीचा विचार करताना या रोगांशी जग आपल्या परीने झुंजत होते. मंडणगडसारख्या ग्रामीण भागात पायाभूत सुविधांच्या वणवा असलेल्या या ठिकाणी आरोग्य सुविधा कुठल्या असणार? नाही म्हणायला दहा ते वीस गावांच्या मागे एक आरोग्य केंद्र या आधारावर कोविड संक्रमण रोखण्याचे आवाहन येथील आरोग्य यंत्रणेने लीलया पेलले.
त्यात डिस्टन्सिंगसह बाधितांना आवश्यक असणाऱ्या उपकरणांची ग्रामीण भागात नितांत आवश्यकता होती. Remdesivir, sanitiser, mask, ventilator, oximeter, अगदी येथील कोविड रुग्णालयासाठी लागणारे बेडसुद्धा असे करोडो रुपयांचे साहित्य भाईंनी मंडणगड, दापोली, खेड या तालुक्यांना उपलब्ध करून दिले. येथील यंत्रणेला तुम्हाला जे पाहिजे ते उपलब्ध करून देतो, पण या रोगामुळे कोणाचे प्राण जाता कामा नयेत असे त्यांनी निक्षून सांगितले होते. त्याचा परिणाम काय झाला तर जगाशी, देशाशी, राज्याशी तुलना करता सर्वात कमी कोविडग्रस्त मंडणगड तालुक्यात निर्माण झाले. याचबरोबर कोविडमुळे मृत झालेल्यांचे प्रमाणही सर्वात कमी होते. कोविडमध्ये यंत्रणेच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर कोकणभर सरस काम केल्याने महेशभाईंना एक नवीन ओळख दिली. प्रसिद्धीपासून नेहमी दूर राहणारा, यात मी करतोय म्हणजे उपकार करतोय या भावनेचा लवलेशही त्यांच्या बोलण्यातून कधी जाणवत नाही. अशा सर्वसामान्यांचे, समस्याग्रस्तांचे दुःख जाणणारा एक मोठ्या मनाचा माणूस तालुक्यास मिळवून दिला. कोविड काळातही तिन्ही तालुक्यातील गरजवंतांना महेशभाईंची मदत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचली. यात औषधे, वस्तू व अन्नधान्याच्या किट्सचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. दोन वर्षे पूर्ण जगाशी उलाढाल आणि व आर्थिक व्यवहार एका अथपी ठप्प असताना महेशभाईंसारख्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. राजकारणात येऊन फुकाची आश्वासने देऊन मतांचे राजकारण करण्याच्या ते सक्त विरोधात आहेत. संचिताने आलेल्या वैभव व बळाचा वापर जनकल्याणाच्या कार्यासाठी केला पाहिजे असे महेशभाई नेहमी सांगतात. अर्थकारणातून सत्ताकारण व सत्ताकारणातून पुन्हा एकदा अर्थकारण आजच्या या काळातील प्रचलित मतप्रवाहाविरोधात असलेले महेशभाई दुसऱ्याला देण्यासाठी आपल्या हाताच्या ओंजळी नेहमीचरित्या करत असतात. बदलत्या काळात तालुकावासियांच्या दुःखाच्या काळातील आश्रयस्थान म्हणून महेशभाई हे व्यक्तिमत्व सर्वांना परिचित झाले आहे. कुठल्याही पार्श्वभूमीशिवाय केवळ आपल्या अंगभूत गुण व कार्यकर्तृत्वाच्या आधारे समाजजीवनात एक अढळ स्थानावर पोहोचले आहेत. तालुकावासीय या व्यक्तिमत्वाकडे गोरगरिबांचे आश्रयदाते म्हणून पाहतात. भाईंचे शैक्षणिक क्षेत्रातील देखील भरीव योगदान आहे. अनेक संस्था, शाळा, कार्यालय यांना आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचा लाभ ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होत असून स्पर्धेच्या युगात त्यांना लढण्याचे बळ देतो आहे. प्रसिद्धी परान्मुख युवा समाजसेवक महेशभाई गाणवे तालुकावासियांचे आश्रयस्थान झाले आहेत. कोकण मराठी चोवीस तास न्यूज.